हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. तर चला, आज ना दारामध्ये मांडव वगैरे घालायचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी हा मांडव ज्या दिवशी गौराई येते त्या दिवशी सकाळीच घालून झालेलं होतं आणि तिथूनच आम्ही गौराई घेतलेलं होतं. पण आज ना शंकरोबा येण्याची वेळ झाली तरी पण अजून पत्ता नव्हता, कारण ह्या वेळेला सगळ्यांचीच कामं अशी थोडीशी ह्याच्यात आहेत. गेल्या वर्षी सगळे नियोजन सागरने केलं होतं, पण ह्या वर्षी सागरच एवढा कामात आहे, वैतागलेला आहे तो, अक्षरशः एवढ्या कामात आहे. त्यामुळे हे सगळं जे नियोजनाचं काम होतं आणि हे अचानक ठरलेलं होतं ना, हे सगळं वर्षा आणि तिचे मिस्टर म्हणजे दादा या दोघांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडेच ते आचारी सांगणे म्हणा, नियोजन जे काय असेल ते त्यांनी फक्त आम्हाला लिस्ट दिली. लिस्टनुसार रात्री जो काय आपला बाजार वगैरे आहे तो केला, बाकी हे सगळं त्यांनी केले. त्यामुळे त्यांची खूप मोठी मदत झाली आम्हाला. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचेसुद्धा आभारी आहे. तर बघा, आपल्या आयुष्यात जी काय माणसं असतात ते आपल्यासाठी थोडं का होईना त्यांचं कुठेतरी योगदान हे देतातच. तर तशाच पद्धतीने त्यांनी दिलं. सकाळी सकाळी पोळ्यांचा सुरू झालेलं होतं आपलं, कारण हे सगळीकडेच होतं. पोळ्या म्हणलं की ज्या दिवशी गौरीपूजन त्या दिवशी पोळ्यांचा सण कंपल्सरी, खावा नाही न खावा तुमच्यासाठी नाही, ते नैवेद्यासाठी एकदम थोडी मी डाळ घातलेली होती, व्यवस्थित शिजून घेतली. त्याच्यानंतर मग गाळून घेतलं आणि मग लगेच फोडणी दिली. गूळ कापायचा आणि लसूण हे दोन्ही कामं मला ना आवडीची आहेत, पण घेतला कट करून. खोबरं जे आहे ना ते आपलं वाळलं भकल होतं, थोडंसं पाण्यामध्ये टाकून ठेवलं. पाण्यामध्ये टाकून ठेवल्यानंतर खोबऱ्याचा एक फायदा होतो, ते मऊ होतं आणि मग तुम्हाला चिरायला फायदेशीर ठरतं. कोणी जर तसं करत नसेल तर वाळलं कधी कट करायला जाऊ नका, हाताला कधी लागेल काय सांगता येत नाही. आणि खिसात बसण्यापेक्षा ते हे बेस्ट आहे, कारण आपण ऑलरेडी वाटणच बनवणार आहोत, म्हणजे ओलं वाटण असेल तर करा. तर आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं एवढंच मी घातलेलं आहे. थोडंसं जिरं घातलेलं, बाकी जिरं मोहरीची फोडणी दिली. साधी सिंपल कटाची आमटी एकदम थोडं बनवलेलं आहे, कारण का संध्याकाळी आता 4-5 वाजल्यापासून मोठा स्वयंपाक सुरू होईल आणि त्याच्यामध्ये जे काही बनवलं जातं सगळं जे काय असू दे ते सगळं आपल्याला राहतंच. त्यामुळे असा विचार केला की दुपारच्या पुढं तर जेवण बनवणार आहेत आणि मग हे एवढं सगळं आम्हाला कसं की जोपर्यंत आम्ही ते सगळं करत नाही घेत नाही तोपर्यंत जेवायला चालत नाही. गौरी येतात त्या दिवशी पण उपवास, दुसऱ्या दिवशी पण उपवास, म्हणजे उपवास काय आपल्या बायकांचं चुकत नाही. आणि आज खरंच सांगते, आज तारेवरची भरपूर कसरत झाली. आता परवा पण कमेंट होते की तुझ्याकडे तुझी भाऊजं आहे मग तुम्ही मदतीला का बोलवत नाही वगैरे. तर हे बघा, गेल्या वर्षी वेगळं होतं वातावरण, ह्या वर्षी वेगळं आहे, कारण तिची दोन्ही पण पोरं जे आहे ते आजारी, त्यांना ते सणादिवशी दवाखान्यात न्या, हे करा ते करा. दुसरी गोष्ट, तुमच्याकडलाच तुमचे भाऊ भाऊजं असतील किंवा तुमचे नातेवाईक कुणी असू दे आणि त्यांनी प्रत्येक वेळेला तुमच्या घरातल्या कार्यक्रमाला यायलाच पाहिजे आणि तुम्हाला मदत करायलाच पाहिजे, हा अट्टहास मुळात चुकीचा आहे. कारण आपल्याकडे सण असतो, भले त्यांच्यात गौरी नसू दे पण पुरणपोळीचा तर सण आहे, ज्याच्यात त्यांच्यात पण गणपती आहे, मग ज्याचा त्यांना नैवेद्य स्वतः घरातच करून दाखवला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला काय तुम्ही शेजारी राहता म्हणजे काय तुम्ही प्रत्येक ह्याच्यात येणंच आहे का? ज्याच्या त्याच्या अडचणी असतात, ज्याचं त्याचं काहीतरी असतं. मी माझा स्वतःचा त्रास कुणाला होईल ह्या हिशोबानं कधीच वागत नाही, कधी म्हणजे कधीच. आणि त्यांच्यात जरी काही कार्यक्रम असेल तर त्यांना माहीत आहे मला दिवसभर एवढं काम असतं, त्यामुळे मला खरंच सांगते ते पण बोलवत नाहीत. आणि मी पण शक्यतो जोपर्यंत मला कंट्रोलच्या बाहेर होत नाही तोपर्यंत मी मदत मागत नाही. उगीचच आपलं जवळ आहे म्हणून एखाद्याला आपला पण त्रास होऊ नये किंवा असं वाटायला नको की अरे हे जवळ आहे सताना कदा आपल्याला राबवून घेतलं जातं, कामं सांगितली जातात, ह्या गोष्टीने नाती खराब होतात. त्यामुळे माझं एक तत्व आहे की आपलं काम आहे ना आपण करायचं, दुसऱ्यांच्यावर डिपेंड ठेवायचं नाही किंवा दुसऱ्यांनी येऊन करावं ही वाट बघायची नाही. जेवढं होतं तेवढं करायचं. घरातल्या माणसांना थोडंसं प्रेशर द्यायचं, कारण ज्याचा त्याचा सण असतो, ज्याच्या त्याच्या घरी कामं असतात. मला 2-3 कमेंट तसेच चालतात. आणि दुसरी गोष्ट, सध्या मी थोडंसं भावभावजं दाखवायची कमी केलेत, कारण त्यांना पण निगेटिव्ह बोलायला नको आणि कोणी काय म्हणायला नको, जैसे ते राहिलेलं बरं. तर चला स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला, पोळ्या वगैरे सगळ्या झाल्या आणि आता आपले जावई बापू घरात घ्यायचे. पॅन्थरने उगीच दंगा लावलाय सकाळपासून, विनाकारणचा दंगा. तर ताट तयार करून घेतले, आता पान सुपारी या गोष्टी घ्यायच्या आणि आपल्या जावयांना घरात घ्यायच्या. हे पानं आणलेत ना तुम्ही परवा, किट्टोला भांडी घासाय दिले, हे पानं सगळी तोंड तुटकी मुटकी काय ते बरोबर नाही अजिबात. खूप विचित्र पानं घेऊन आले दादा. पॅन्थर काय व्हायला लागलंय? तर आपला आरू जो आहे ना तो आज शंकरुबा घेणार आहे. आज काल किट्टोला गोरा घेतली, आज आर्यनची बारी आहे. आर्यन आवर बाबा आवर, वेळ झालाय लय, सगळं करून होईपर्यंत. असं ताट तर झालं तयार. आता तांब्या चिव, तांब्या आहे त्यात, तांब्या तेवढा दे तिकडे ठेव. वडी खाल्ली नाही भात पाय. तेच पाणी करून आणि जरा धुवून मला घ्यायचं इकडं. हा पान सगळं.
बाबूंना तर घातले नाहीत.
अरे बादली सगळी आणून उचलू ना मी धुवून घेणार. वाव, पानं मोठी मोठी छान आहेत की. पॅन्थोडे नाही तर सुकून जात. ए रे कुठली आणली माझी नाही, तुझा तांब्यांचा.
तरी नशीब म्हणायचं की हे 2-3 दिवस दादांचे जे आहेत ते सुट्टीचे आहेत, ते एक नशीब. नाहीतर काय होतं ना की खोट्यापणागत ना बरोबर सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांची पण कामं ते एक खोट्यापणागतच असतं, ते नशीब एक होतं. आणि मी पहिला सांगताना सांगितलेलं होतं की बघा करणारे आपण दोघंच, मग एक जर दिवसभर तिकडं कामावर बसलं तर बाहेरचं काय आणायचं वगैरे काय आधीमध्ये एक लागतं का हे सगळं नियोजन वगैरे, त्यासाठी मग ते एक बरं झालं त्यांच्या सुट्टीचं असल्यामुळे त्यांचा एक सपोर्ट म्हणजे बऱ्यापैकी झाला. आणि आपल्याकडे ना पानं अशीच लावतात, काल एका ताईची कमेंट होती म्हणून सांगते मी.
आवडा मागं बघावं बादले.
या आवरून म्हणलं आता लगेच या.
सोडून ठेव, मोठं कर ग ये भैया.
अरे बाबांनो खायला नाही, देवबाप्पा करायचा आहे. नंतर बारीक पिठी अंदर हे दिवाणानंतर स्वच्छ धुवून चिव जरा एक दिवस धुवून दे. मला नंबरच मिळेना.
कुठली?
पोरांची किरकिर
देऊ दे का?
नाही करून सांग की फोन मला वेळ तेवढा कुठं आहे आता. म्हणजे आपल्या गौराला गजर आणले ना?
आणले.
आले ताई झोपले.
ऑपरेशन झालं.
वर झाडा राहत का?
वर एक धर. वाकडं करू नको हा. वर बघ. ए बाई, पिती कशाला आता इथं बाहेर घरात नाही. इथं पायावर होतं. वर पुढे ये की पायरी तिकडून.
हा, संध्याकाळी यायचं आहे. चला, आदल्या दिवशी गौराई आली, दुसऱ्या दिवशी शंकरोबा आले. काही ताईंचं म्हणणं होतं की तुमच्यामध्ये हे असं असतं का? तर हो, हे जे असतं ना झाडांची, ह्याला मान आहे महत्त्वाचा. काही जणांच्यात ह्या उभ्या गौरी नसतात, ते जे झाडाचं असतं ना झाडं, ते सुपामध्ये पुजली जातात, त्यालाच बरेच जण छोटीशी साडी नेसवतात, त्यालाच मग ते दागिने वगैरे घालतात आणि काही जणी आहे तशा तांब्यामध्ये ठेवतात. म्हणजे प्रत्येकांच्यातलं वेगवेगळं आहे. आता खोली सकाळची आरती राहिली, कारण मी शंकरोबा घेतल्याशिवाय आरतीच करता येत नाही ना. बाई, काय मी गोंधळच घातलंय.
ते काय समजच ना त्यातलं.
तर बाळा अष्टगंध घालायचं आणि चंदन घातल्यास.
चंदन चालते ना?
अष्टगंध वेगळा आणि चंदन वेगळा बाळ.
दोन्ही हाताने घे.
भीत्या इकडे द्या मम्मीला. आता नैवेद्य दाखवा. सगळ्यांनी हळदी कुंकू लावून द्या गौरीला. गौरीला ही दोघं लावा सगळेजण तिला, कारण संध्याकाळी जागा पुरत नाही, सगळं मांडलेलं असतंय ना. काय लाईट खोटी आहे ग बाई, गरम व्हायला लागले ना.
बोला की. येऊ दे की मग. हा, ठीक आहे, सगळं आणून ठेवले मटेरियल.
छान केले ते आता सगळं गौरीमुळे आहे ना, सगळं काढले.
करा करा की.
हे एवढं बॉक्स लागतात गौरी गणपती.
ये म्हणावं, ते आल्याशिवाय तर काय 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 पाहिजे काय नाही सांगता येणार ना.
कपडे इथे वाळू घालाय केलाय.
होय, वर पण केले.
हा हा हा.
आम्ही आले लसूण पेस्ट आणल्या म्हणून तिकडून जात.
आलं लसूण पेस्ट आणले डायरेक्ट. बरं.
लय बाई, मला सगळा स्वयंपाक जमेल, पण लसूण सोलायला लय वैताग आहे मला. द्या. तुम्ही लावलं ताई? ते तुला
का हो? अरे देवा. बर बर. मग काय ना तुम्ही
झालं?
बरं, थोड्या वेळात
गौरी आल्यानंतरची बुत्ती आहे म्हणून
येऊन करावं लागेल.
जागा देतात ताई.
सकाळी
नंतर लय डोकं उठवायला लागलं आज बाबा.
कारण आता आता काय मला इथनं हलायचं जमणार नाही, जायचं
दाखवता आलं असतं. बुत्ती वाटतं ह्या वेळेला बरं झालं, गौरा पण आली, बुत्ती पण आली. सगळंच झालं.
काय झालं आचार्य तू म्हणले ना?
हा.
जरा आवरा म्हणा, पुन्हा आणि पाऊस लागला म्हणजे लय फजिती होणार.
एक एक येते.
दे की.
सगळे नको. ये आणि सगळ्याला याय पाहिजे.
कोण काय करते? दोन्ही पण दे, मुलं पण आहे ते.
सगळ्याला याय.
तर आज ना माहेरची शिदोरी पण आलेली आहे, ज्याला बुत्ती म्हटलं जातं. गौरी येताना शिदोरी असते. कालच ते सगळं करणार होतो, पण कालचा गोंधळ त्यांच्यात पण ते जसं म्हणलं ना ते पोरं आजारी वगैरे ते आणि आपल्यात पण तो कामाचा गोंधळ. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आज शंकरोबा आले त्यांच्यासोबतच बुत्ती पण आणि सगळंच होऊन जाईल. आणि ही जी बुत्ती आहे ती घरोघरी नेऊन दिली जाते. प्रत्येकजण म्हणजे घरोघरी नेऊन देतं, वाटतं की बाबा गौरीची शिदोरी आहे. पण आम्ही काय केलं, म्हटलं चला आता ह्या सुवासने आलेल्या आहेत तर इथल्या इथंच म्हटलं माहेरची जी काही शिदोरी आहे ती वाटूया. थोडं का होईना, काही का ना, कोण मिक्स देतं, कोण काय देतं, कोण केळी देतं, कोण लाडू देतं, आपल्याला जसं जमेल तसं तसं. मग इकडं खाजा आणि लाडू आलेले होते. चला या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.